आजच्या शुभविवाह या सिरियलच्या भागात भूमी रिक्षाने आकाशला घेऊन स्टेशनला जाण्याच्या तयारीत असते. त्या रिक्षाला रागिणीने पाठवलेले गुंडे रस्त्यात अडवतात आणि भूमीला एका गाडीत घालून निघतात. अभिजित रागिणीला विचारतो की आपण आपल्या गाडीत हिला घेऊन जाऊया का? त्यावर रागिणी म्हणते, हिला जर आपल्या गाडीत कोणी बघितलं तर काहीही होईल. गाड्या निघतात. आकाश रस्त्याने येत असतो. एका बाजूने भूमीला घेऊन जाणारी आणि रागिणी येत असते. त्यांची गाठभेट होणार. आकाश ते बघणार तोच मध्येच एक लहान मुलगा जमिनीवर पडतो आणि आकाश त्याला उचलायला जातो आणि तिथून गाड्या पास होतात. पण आकाशचं लक्ष भूमीकडे जातं. तिला गुंडे गाडीत घेऊन जातायत हे पाहिल्यावर आकाश त्या गाडीच्या मागे लागतो, पण गाडी खूप पुढे निघून जाते. आकाश रस्त्यावर गाड्यांना हात दाखवून थांबवू लागतो, पण कोणी थांबत नाही. इथे रघु काका भूमीला भेटायला येतो. तिथे अक्का भेटते आणि ती सांगते की भूमी आकाशला घेऊन स्टेशनला गेली, एव्हाना पोचली सुद्धा असेल. तेव्हा रघु काकाला बरं वाटतं आणि तो निघतो. जाता जाता हेही म्हणतो, उद्या मी तिला फोन करीन. इथे रस्त्यात आकाश गाड्या थांबवताना एक बाईक थांबवतो आणि तो व्यक्ती भूमीच्या ऑफिसमधला जो गोडाऊनला आग लावतो आणि तोच आगीत सापडतो आणि आकाश त्याला वाचवतो. तो व्यक्ती आकाशला ओळखतो आणि परतफेड करण्याचं ठरवतो. गाडीवर आकाशला बसून निघतो. एका ठिकाणी गेल्यावर त्यांना ती गाडी दिसते ज्यात भूमीला घेऊन जात होते. रागिणी भूमीला घेऊन एका बोटीवर जाते आणि तिला टॉर्चर करते की आकाश कुठे आहे सांग, नाहीतर तुला मारून टाकीन. आणि भूमी सांगते, काहीही झालं तरी मी सांगणार नाही, तुम्ही मला मारू शकत नाही. अभिजितला सारखे फोन येत असतात. इथे अभिजितची बायको घरात फेऱ्या मारते कारण अभिजित फोन उचलत नाहीये आणि कुठे आहे हेही सांगत नाहीये. यावर तिची आई तिला उलटसुलट शिकवत आहे. इथे आकाश विचार करतोय की काय करू. इतक्यात त्याला एक कोळी दिसतो. इथे पुन्हा तोच सीन की भूमीला बोटीसकट उडवून देतात आणि आकाश भूमीला येऊन मिठी मारतो. आता उद्याच्या भागात बघू काय होईल. तोपर्यंत पाहत रहा नंदिनीसोबत Marathi Review.